नमस्कार मंडळी, चला तर मग आता उन्हाळा स्पेशल आपण तीन प्रकारच्या चटण्या बघणार आहोत. उन्हाळ्यामध्ये भाजी खावीशी वाटत नाही किंवा भाजी खाण्याचा कंटाळा येतो, त्यासाठी चपाती किंवा भाकरीसोबत तुम्ही नुसती चटणी खाल्ली तरीसुद्धा तोंडाला मस्त चव येणार आहे. त्यामुळे या चटण्या करायला अगदी सोप्या आहेत, एकदम खमंग चवीच्या चटण्या झालेल्या आहेत. नुसत्या भाकरीसोबत जरी खाल्ल्या तरीसुद्धा खूप मस्त लागतात. चटणी आणि भाकर त्यासोबत कैरी किंवा कच्चा कांदा देखील खाऊ शकता. भाजी उन्हाळ्यामध्ये खावीशी वाटत नाही, त्यासाठी मस्त तोंडाची चवसुद्धा नसते ना, तोंडाला चव येण्यासाठी मस्त खमंग चवीच्या ह्या चटण्या बनवलेल्या आहेत. चला तर मग अजिबात वेळ न घालवता तीन प्रकारच्या चटण्या बनवायला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी काही भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन तीन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, वाळलेल्या लसूण आणि मीठ घेतलेलं आहे. आता ह्या मिरच्या तिखट आहेत त्यामुळे मी ह्या मिरच्या थोड्याच घेतलेल्या आहेत, चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. शेंगदाणे असल्यामुळे आणि लसूण असल्यामुळे तिखटपणा थोडासा कमी जाणवेल. चला तर मग अगोदर मिरची, मीठ आणि लसूण वाटून घेऊया, त्यानंतर शेंगदाणे नंतर ओबडधोबड वाटायचे आहेत. तर खूप मस्त ही चटणी लागते, अगदी चविष्ट बनते, नक्की बनवून बघा. डब्यासाठी किंवा मग तोंडाची चव गेलेली असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची चटणी नक्की वाटून खाऊ शकता. चला तर मग मिरची वाटून घेतली, त्यामध्ये शेंगदाणे आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. ओबडधोबडच वाटायचं आहे, जास्त बारीक वाटू नका. चला तर मग अशा प्रकारची आपली इथे चटणी तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि हिला आपण थोडंसं एक अर्धा चमचा तेलामध्ये भाजून घेणार आहोत, त्यामुळे हिचा कुरकुरीतपणा आणि चविष्टपणा एकदमच वाढतो. खूप मस्त ही चटणी लागते, नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग आता तवा ठेवलेला आहे गॅसवरती, यावरती चटणी टाकून घ्यायची. अगदी अर्धा चमचा तेल टाकायचं आहे, कारण शेंगदाण्यामध्ये तेल असतं, त्यामुळे तेलाचं प्रमाण इथे अगदी कमी म्हणजे ना के बराबर तेल टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि याला कमी गॅस ठेवून छान खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर शेंगदाण्याची चटणी बनवायला अगदी सोपी आहे, तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने, खूप मस्त लागते. किंवा जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा अशा प्रकारच्या चटण्या नक्की बनवल्या जाऊ शकतात. तर चला इथे आपली चटणीसुद्धा मस्त खमंग भाजून तयार झालेली आहे. आता हिला काढून घेऊयात. तर एकदम झटपट अगदी पाच मिनिटांमध्ये ही चटणी बनवून तयार होते. चला तर मग इथे आता चटणी काढून घेऊयात. अगदी झटपट ही पाच मिनिटांमध्ये चटणी बनवून तयार झालेली आहे, खूप चविष्ट बनलेली आहे. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत खूपच मस्त लागते. तोंडी लावण्यासाठी जेवणासोबत तुम्ही अशा प्रकारची चटणी नक्की बनवून खाऊ शकता. चला तर हिला आता काढून घेऊयात. एका प्लेटमध्ये हिला काढून घेतलेला आहे. नंतर आपण दुसरी चटणी बनवायला सुरुवात करणार आहोत. दुसरी चटणी इथे कारळाची चटणी बनवणार आहोत. ही चटणीसुद्धा खूपच पौष्टिक असते, एकदम हिच्यामध्ये कॅल्शियम वगैरे भरपूर प्रमाणामध्ये असते आणि खूप चविष्ट बनते. तोंडाला चव नसेल तर अशा प्रकारची चटणी नक्की बनवून खा. चला तर इथे अर्धी वाटीपेक्षा मी कमी थोडेसे कारळ घेतलेले आहेत. तर अशा प्रकारचे कारळ असतात, याला दुसऱ्या भाषेमध्ये खुरसणी देखील म्हटलं जातं. त्यानंतर इथे मी दोन ते तीन चमचे किसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे.
त्यानंतर लाल मिरच्या, लसूण आणि मीठ घेतलेलं आहे. चला तर मग आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली. आता आपण ही कारळ किंवा खुरसणी भाजून घेऊयात. इथे कमी गॅस ठेवूनच हिला भाजून घ्यायचं आहे. जेव्हा अशी तडतड उडायला सुरुवात होते, बघू शकता कशी तडतडायला लागलेली आहे, मोहरीसारखी अशी उडायला लागली किंवा मग आवाज यायला लागला तडतड, तर हिला लगेच काढून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही, नाहीतर जळू शकते ती आणि चटणीनंतर करपट किंवा कडवट लागू शकते. चला तर इथे आता आपली ही कारळ भाजून झालेले आहेत. लगेच कढाईमध्ये ती बघू शकता लगेच उडायला सुरुवात होते, तडतडल्यासारखा आवाज येतो आणि लगेच काढून घ्यायचे आहेत, कारण त्यांचा रंग हा काळा असतो आणि भाजले की नाही कळत नाही, त्यामुळे तडतडल्यावरती थोडंसं मिक्स करायचे आणि नंतर काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता त्यामध्ये कढाईमध्ये दिसत आहे कशी तडतडायला सुरुवात झालेली आहे. आता लगेच काढून घेऊयात. ही चटणीसुद्धा खूप मस्त लागते. उन्हाळ्यामध्ये तोंडाची चव गेलेली असेल किंवा मग भाजी खावीशी वाटत नसेल तर अशा प्रकारची चटणी ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत नक्कीच बनवून खाऊ शकता. चपातीसोबतसुद्धा ही चटणी खूप मस्त लागते. चला तर मग आता याला काढून घेऊयात आणि बाकीचं सगळं साहित्य आपण भाजून घेऊयात अशाच प्रकारे. तर खूपच पौष्टिक चटणी आहे, कॅल्शियमयुक्त आहे, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारची चटणी नक्की बनवून खा. चला तर कारळ भाजून घेतले, काढून घेतलेले आहे. त्यानंतर खोबरंसुद्धा टाकून घ्यायचं. खोबरं जळण्याची शक्यता ज्या दाट असते त्यामुळे त्याला हलवत राहायचं आहे सतत आणि नंतर खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं, त्यालासुद्धा काढून घ्यायचं. त्यानंतर इथे लाल मिरच्या घेतलेल्या आहे वाळलेल्या, ह्या मिरच्या तिखट मिरच्या आहेत. जर तुम्ही इथे मिरच्याऐवजी लाल तिखट मिरची पावडर वापरली तरी देखील चालणार आहे. तर आता लस लसूणसुद्धा टाकून घ्यायचा, मिरच्या लसूण छान भाजून घ्यायचं, ते सुद्धा नंतर भाजल्यानंतर काढून घ्यायचं आहे. तर इथे लाल मिरचीची पावडर देखील तुम्ही वापरू शकता. तर चला इथे आपलं सगळं साहित्य भाजून झालेलं आहे, याला थंड करायचं आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची चटणी नक्कीच देऊ शकता, खूप मस्त बनते. चला तर मग आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता ही कारळाच्या चटणीचं सगळं साहित्य टाकून घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं अगोदर शेंगदाण्याच्या चटणीचं होतं, यामध्येच मी आता कारळाची चटणी देखील वाटणार आहे. मीठ टाकलं, त्यानंतर अशा प्रकारची चटणी वाटून घेतलेली आहे. मिक्सर चालू बंद करून वाटायची म्हणजे छान अशी वाटली जाते. बघू शकता की चविष्ट अशी चटणी बनलेली आहे. चला तर मग ह्या चटणीला देखील आपण काढून घेऊयात. त्यानंतर आपण तिसरी प्रकारची चटणी बनवणार आहोत, ती म्हणजे तिळाची चटणी. ती सुद्धा खूप पौष्टिक आहे, कॅल्शियमयुक्त आहे आणि जेवणाच्या ताटासोबत किंवा तोंडाची चव गेलेली असेल तर ही चविष्ट चटणी एकदा नक्की बनवून बघा, करायला अगदी सोपी आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. तर इथे तुम्ही मिरची पावडर देखील वापरू शकता मिरच्याऐवजी, परंतु मिरच्याची चव ही वेगळीच लागते. चला तर मग चटणी चटणीसाठी काय साहित्य घेतलं ते बघूयात. इथे मी अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत. तर हे तीळ गावरान तीळ आहे, अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे. अर्धा चमचा इथे मी जिरे घेतले, दोन तीन लाल मिरच्या घेतल्या वाळलेल्या, लसूण, शेंगदाणे आणि इथे मी एक चमचा भरून फक्त खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा छान असे खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत.
ही चटणी अगदी चविष्ट बनते, नक्की बनवून बघा. या पद्धतीने एकदम मस्त बनते. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत तसेच चपातीसोबत खूप मस्त लागते. जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा अशा प्रकारची चटणी बनवली जाऊ शकते. चटणीवरून तुम्ही नंतर थोडंसं कच्चं तेल घेऊन सुद्धा भाकरीसोबत खाऊ शकता. चला तर मग तीळसुद्धा असे खरपूस रंगावरती किंवा तडतडायला लागले की मग काढून घ्यायचे आहेत. तीळ भाजलेले आहे खमंग खरपूस, याला काढून घेऊयात. त्यानंतर लगेच इथे शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे सुद्धा छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. सगळं साहित्य एकदम कमी प्रमाणामध्ये वापरलेलं आहे. अगदी दोन चमचे किंवा एक चमच्याच्या आसपास इथे शेंगदाणे वापरले आणि खोबऱ्याचा किससुद्धा अगदी कमी प्रमाणामध्ये वापरलेला आहे. तीळ जास्त टाकायचे आहेत. त्यानंतर जिरे, लसूण आणि मिरच्या, लसूण, जिरे सगळं भाजून घ्यायचं आहे खरपूस रंगावरती बघू शकता. याला सुद्धा काढून घ्यायचं भाजून झाल्यावरती. ही चटणीसुद्धा खूप मस्त लागते, अगदी चविष्ट बनते. या सगळ्या चटण्यामध्ये तुम्ही नंतर तेल घेऊन सुद्धा भाकरी चपातीसोबत खाऊ शकता. एकदम चविष्ट या चटण्या बनलेल्या आहेत. जर आजच्या तिन्ही चटण्या जर आवडल्या तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, इतरांसोबत सुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा. चला तर मग आता खोबरंसुद्धा टाकून घ्यायचं. इथे गॅस बंद करायचा आणि मग खोबरं भाजायचं आहे, कारण खोबरं खूप लवकर भाजलं जातं. खोबरं भाजलं काढून घेतलेलं आहे. सगळं साहित्य थंड करायचं आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे चालू बंद करून. तर खूप मस्त ह्या चटण्या बनलेल्या आहेत, अगदीच चविष्ट बनलेल्या आहेत. उन्हाळ्यामध्ये भाजीपाला खावासा वाटत नाही, त्यासाठी अशा प्रकारच्या खमंग खरपूस चटण्या नक्की बनवून खा, खूप मस्त लागतात. चला तर सगळं साहित्य थंड झालं, मीठ टाकलं आणि यालासुद्धा चालू बंद मिक्सर करून छान असं वाटून घ्यायचं. बघू शकता काय मस्त अशी चटणी, भन्नाट चवीची चटणी दिसत आहे. तुम्ही अशा प्रकारच्या चटण्या नक्की बनवून बघा. कशा झाल्या हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा इतरांसोबत. चला तर चटणी मस्त वाटून झाली, हिला काढून घेऊयात. तिळाची चटणीसुद्धा खूप चविष्ट बनते, खूप मस्त लागते ही. एका वाटीमध्ये हिलासुद्धा काढून घ्यायचं. सगळ्या चटण्या अशा वाट्यामध्ये किंवा तुम्ही अशा काचेच्या बरण्यामध्ये, छोट्या छोट्या बरण्यामध्ये भरून ठेवू शकता. अगदी सहा महिने ते एक वर्षभर या चटण्या मस्त टिकल्या जातात. आपण यामध्ये तेलाचं प्रमाण अजिबात म्हणजे तेल वापरलंच नाही आहे, फक्त शेंगदाणा चटणीला थोडंसं तेल टाकलं होतं तरीसुद्धा ती चटणी सहा महिने ते एक वर्षभर टिकू शकते. चला तर सगळ्या चटण्या मस्त इथे बनवून झालेल्या आहे. एका वाटीमध्ये काढून घेते. त्यानंतर मग काचेच्या बरण्यामध्ये किंवा कोणत्याही बरणीमध्ये तुम्ही अशा प्रकारच्या ह्या चटण्या भरून ठेवू शकता. भाजीला काही नसेल किंवा आवडत नसेल तर तेव्हासुद्धा अशा प्रकारची चटणी खूप उपयोगी पडू शकते. तर एकदम मस्त अशा भन्नाट चवीच्या तीन प्रकारच्या तीन चटण्या बनवून तयार झालेल्या आहेत. एकदम खरपूस बनलेल्या आहेत. बघू शकता काय मस्त दिसत आहेत. अशा बघता क्षणी खाव्याशा वाटेल इतक्या मस्त या चटण्या झालेल्या आहेत. तर कशा वाटल्या तुम्हाला तिन्ही चटण्या नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ह्या रेसिपी नक्की शेअर करा. चटण्याच्या खूप मस्त लागतात ह्या चटण्या. एकदा बनवाल तर तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाताल. खूप मस्त झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.